जरांगेंच्या गावामध्ये झालेल्या दगडफेकीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी आता प्रतिक्रिया दिली. दगडफेकीनंतर तरुणांनी शांत राहावं असं आवाहन हाकेंनी केले. ओबीसी समाजानं कधी कुठलीही दंगल केलेली नाहीये, आपण संविधानाच्या आणि लोकशाहीच्या मार्गाने जाऊ आणि लढाई जिंकू अशी प्रतिक्रिया हाकेंनी दिली. काल जरांगेंच्या गावामध्ये ओबीसी रॅलीवर दगडफेक झाली होती आणि या दगडफेकीवर आता लक्ष्मण हाकेंनी प्रतिक्रिया दिली. दगडफेकीनंतर त्यांनी तरुणांना शांत राहण्याचं आवाहन केले. ओबीसी समाजानं कधी कुठलीही दंगल केलेली नाहीये, आपण संविधानाच्या आणि लोकशाहीच्या मार्गाने जाऊ आणि लढाई जिंकू अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हाकेंनी दिली.
या ओबीसी बांधवांना, तरुणांना आमची कळकळीची विनंती आहे, आपण लोकशाही मार्गाने ही लढाई लढत आहोत. इथं इंग्रजांच्या बंदुका आणि इंग्रजांच्या तोफगोळ्यासमोर महात्मा गांधींनी अहिंसेच्या तत्वाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. या संविधानावरती, बाबासाहेबांच्या संविधानावरती आम्ही विश्वास ठेवणारी माणसं आहोत. ओबीसीची पार्श्वभूमी, ओबीसीचा इतिहास कधी दंगली करण्याचा नाही. ओबीसीने कधी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कधी कुठली हिंसा केली नाही. त्यामुळे ओबीसीच्या बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपण संविधानाच्या मार्गाने जाऊ, लोकशाहीच्या मार्गाने जाऊ, आपण लढाई निश्चित जिंकू.
Zee 24 taas.